हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीच्या दिवशी कोणती कामं केली पाहिजे, कोणती कामं टाळायची आहे, त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काही चिरलं जात नाही, तवा ठेवला जात नाही, कढई ठेवली जात नाही, तर या गोष्टींमागे नक्की काय कारण आहे, काय शास्त्र आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा ओम नमः शिवाय. आपल्या हिंदू धर्मामध्ये इतर सणांप्रमाणेच नागपंचमीच्या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा नागपंचमीचा सण आपण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा करतो. तर यावर्षी नागपंचमीचा सण शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर नागपंचमीच्या दिवशी काय केलं जातं नेमकं, तर नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्यामुळे घरात सुखशांती राहते असा आपल्याकडे समज आहे. अनेक जण या दिवशी उपवास देखील करतात. पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी आपण कोणती कामं केली पाहिजे आणि कोणती कामं चुकूनही केली नाही पाहिजे हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नागपंचमीच्या सणाचं महत्त्व असं आहे की आपण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करतो, त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहेत तर त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसोबत महादेवाची पूजा करायची असते, त्यामुळे कुंडलीतील कालसर्प दोष नाहीसा व्हायला मदत, यामुळे कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असं जर केलं तर त्यामुळे आपल्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो असं म्हटलं जातं. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नक्की कोणते कामं करायचे आहे, तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास केल्यामुळे नागदेवता आपल्यावर प्रसन्न राहते आणि सर्पदंशाची भीती टाळता येते असं म्हटलं जातं. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी तर शक्य झालं तर आवर्जून उपवास करायचा आहे. नागपंचमीचा उपवास नेमका कसा करायचा हे जाणून घ्यायचं असेल तर सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. नागपंचमीच्या दिवशी ज्या वेळेस आपण नागदेवतेची पूजा करतो किंवा नागनरसोबाची पूजा करतो, वारुळाची पूजा करतो, तर त्या ठिकाणी आवर्जून दूध, मिठाई आणि फुलं आपण अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तींच्या कुंडलींमध्ये राहू केतू हे भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करायची आहे. फक्त एक गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण नागदेवतेची पूजा करणार आहोत त्यावेळेस आपण दूध अर्पण करतो, दूध ठेवतो, तर ते दुधासाठी आपण पितळ्याचं भांडं वापरायचं नाही, कारण त्यामुळे रिॲक्शन होते, म्हणून आपल्याला नागदेवतेला दूध अर्पण करण्यासाठी पितळाच्या भांड्याचा चुकूनही वापर करायचा नाहीये. या दिवशी झोका बांधला जातो, झोका खेळण्याची पद्धत आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आवर्जून आपण झोका खेळला पाहिजे. नागपंचमीच्या दिवशी कोणते कामं करायची हे आपण बघितलं, पण कोणते कामं आपल्याला चुकूनही करायची नाही हे आता आपण बघणार आहोत. बघा, नागपंचमीच्या दिवशी समजा जर तुम्ही शेतकरी असाल किंवा नसाल तरी या दिवशी शेतीची कोणतीही कामं आपल्याला करायची नाहीये. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला झाडं तोडायचं नाहीये. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडं जर तोडले तर त्यामुळे सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा साप झाडांमध्ये लपलेले असतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी चुकूनही झाडं तोडायचे नाही. नागपंचमीच्या दिवशी केस विंचरायचे नाही, त्याचबरोबर केस धुवायचे देखील नाही. सुई धागा वापरणे देखील अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर टोकदार वस्तू हे देखील आपल्याला वापरणं टाळायचं आहे, म्हणजे भाज्या कापणं, कात्रीचा वापर करणं, धारदार वस्तूंचा वापर करणं या सर्व गोष्टी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी टाळायच्या आहेत. चुकूनही असली कामं नागपंचमीच्या दिवशी आपण करायची नाही. तसं तर आपण प्रत्येकजण नागपंचमीबद्दल लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहोत. ते म्हणजे या दिवशी काही चिरलं जात नाही, कापलं जात नाही, तळलं जात नाही, चुलीवर तवा देखील ठेवत नाही किंवा तवा बघितला सुद्धा जात नाही, कोणाची हिंसा केली जात नाही, जमीन खणली जात नाही. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांची विश्रांती स्थानं असतात आणि अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखलेला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशीच गृहिणीला रोजचे रांधा काढा, वाढा, उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजी चिरू नये, त्याचबरोबर स्वयंपाक म्हणजे तवा ठेवायचा नाही, तवा बघितला सुद्धा जात नाही, तर असे नियम करण्यात आलेले आहे. कारण गृहिणी कधीच स्वतःसाठी सुट्टी घेत नसते. अशा निमित्ताने तिला थोडा आराम मिळावा हेच त्यामागील मूळ हेतू आहे. त्याला जोड दिलेली आहे ती पौराणिक कथेची. तर ती कथा मी तुम्हाला आता सांगते. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत होता. त्याचा नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसतो. त्यामुळे काय होतं, बिळातील जी नागाची छोटी पिल्ले असतात ती चिरडून मरून जातात. बाहेरून नागिन येते, म्हणजे त्या पिल्लांची आई येते आणि तिची पिल्ले मेलेले बघून तिला खूप राग येतो, ती क्रोधित होते आणि रागाच्या भरात ती त्या शेतकऱ्याच्या घरात जाते आणि त्याच्या बायको मुलांसह त्या शेतकऱ्याला देखील दंश करते आणि ते मरून जातात. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी असते. तर ती नागिन त्या मुलीला देखील मारायचं ठरवते. शेवटी तिला मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचते. त्यावेळी ती बघते तर काय, ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावाने ती नागाची पूजा करत होते. दूध लायांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला ती दाखवती. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत होतो. ती स्वतः ते दूध पिते आणि त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना ती पुन्हा जिवंत करते. ही एक कथा आहे. आणि दुसरी एक कथा अशी आहे ती म्हणजे एका सावकाराला सात मुलं असतात. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. तर एकदा तिने एका सापाला मारताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागितले तेवढे धन दिले. त्यामुळे ती अधिक सुखी समृद्ध जीवन जगू लागली. या कथांवरून असं कळतं की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आपल्याला आदर करायला शिकवते. यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामं टाळली जातात. कारण चुकून कधी कधी आपण हे कामं करत असताना नकळतपणे त्या सर्पांना देखील आपल्याकडून इजा होऊ शकते. म्हणून या दिवशी ही कामं केली जात नाही. एक दिवस त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो. तरी देखील हा सणाचा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी मोदक, पुरणपोळ्या, दिंड, पातोळ्या यांच्यासारखे पदार्थ आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी करून त्यांचा नैवेद्य नागदेवतेला दाखवला जातो. काही ठिकाणी तर या नागपंचमीच्या दिवशी काहीच बनवले जात नाही. फक्त नागदेवतेची पूजा केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये दूध, लाया दाखवल्या जातात. त्याचबरोबर कानोले बनवण्याची पद्धत असते. जसा भाग बदलला तशी परंपरेची पद्धत देखील वेगळी आहे. त्यामुळे आपल्या परीने शक्य होईल तितके नियम आपण नागपंचमीच्या दिवशी पाळायचे आहे. गर्भवती महिलांनी तर या नियमांचे पालन नागपंचमीच्या दिवशी काटेकोरपणे करायचे आहे. जसं तुम्ही चंद्रग्रहण असो, सूर्यग्रहण असो, तर गर्भवती महिला कसे सर्व नियम काटेकोरपणे पाळतात, तसेच नागपंचमीचे नियम देखील गर्भवती महिलांनी करायचे आहेत, पाळायचे आहेत. गर्भवती महिलांनी नागनरसोबाची पूजा नाही केली तरी चालेल, घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून त्या पूजा करून घेऊ शकतात. गर्भवती महिलांनी या दिवशी सर्व कामे दुसऱ्या व्यक्तींकडून करून घ्यायची. सर्व नियमांचे पालन त्यांनी काटेकोरपणे करायचे आहेत. केस देखील विंचरायचे नाही, केस चुकून देखील धुवायचे सुद्धा नाही. तर असे सर्व नियम पाळत आपल्याला नागपंचमीचा सण तेवढ्याच थाटामाटात आणि उत्साहात साजरा करायचा आहे. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की नागपंचमीच्या दिवशी नक्की कोणते कामं आपल्याला करायचे आहे, कोणते कामं आपल्याला चुकूनही करायची नाहीत आणि या सर्व कामं न करण्यामागे काय पौराणिक कथा आहे, काय पौराणिक कथांची सांगड घातलेली आहे, ते सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. तर तुमच्या भागात नागपंचमीच्या दिवशी काय पदार्थ बनवले जातात, त्याचबरोबर कोणते नियम पाळले जातात, ते सर्व मला कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.